नाही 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 नाही.
हम्म.
वन साइड पा.
हम्म. सावलीत लावू. हा. लावली का?
हम्म. पिठासारखं काहीतरी.
झाडाच्या झाडाची सावली तिकडे. हम्म. हा.
आसन का बरं चालू?
चालू आहे का?
इथं थांबा सांगितलं आपल्याला.
मला हे होत हा, देतो देतो. दोन्ही पण मला जमलं असतं तर मी दिलं असतं ते कमी पैसे.
ते मनी लागत.
हा, ते हॅलो. हा, ना नाही आणायचे पप्पा.
लाल वाली नाही का ते गुलाबी वाली?
अं, गुलाबी नव्हते पण.
काय होतं, ते खाली जातो, खाली मानाने टोचत नाही मग.
हम्म.
उघडत नाही.
कानाला नाही उघडत.
हम्म.
उघडते.
असं केच पेन पाहिजे टिपका द्यायला नुसतं.
उघडते का नाही?
हा.
उघड उघड. बरोबर आहे ना, पोरं काय नंतर बाळा झालं तिला.
हा, बरोबर. बस. मी तशा नाही घालत, अशाच लावून.
एक खालून एक वर थोडीशी.
तिला राहू दे म्हणा मग, ते घरी जातो नाही का?
ए ए ए
हे राहणार नाही हो, तिला बोला म्हणजे पेन त्यावर येईन ते.
हम्म.
हे लय शैतान हा काय कमी दिसते का पाकच आरडू राहिलं, पेनच लावलं तर. रोज नाही राहिलं तर पेन लावून राहिलं बाबू. हा,
झालं.
आता शिक पेनच लावलाय, टोचलं तर नाही आता. ते बरोबर दिसत ॲक्युरेट.
झाले आता त्याच्यातून निघालं.
दोन नंबर चक्कर मारते.
पैसे.
टोचून काढून देते.
अहो इकडून घ्या ना, तुला फेस कळाला.
खाली घे. बरोबर आहे का बघा.
मार्केट कशी खाली आली कसं?
उजवा कान घ्या आधी. असं
उजवा.
असं.
हा फिरा इथं चला.
हम्म.
आता आडते साहेब लय आगस्तानी.
हम्म.
हा हा त्याच्या एकटी लहान देते टोचून पण
नाही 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 झालं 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 झालं.
झालं झालं झालं.
कानात सफेद झाड तिथल्या
आ?
कानात सफेद झाड आहेत माझ्या.
ओ बाई ओ नाही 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 झालं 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 झालं. ओ नाही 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 नाही
मायका टोचून नसलं पोरगे काय होते. झालं झालं.
नाही ग बाई, नाही ग नाही ग नाही ग नाही ग नाही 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 नाही.
ब ब ब
अरे बा,
ओ लय भरलं ग.
झालं झालं झालं.
पिल्लू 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 काय आला बाहेर माझ्या सगळं काय झालं?
काय झालं पिलू, काय झालं?
अ, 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 अ.
हो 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 पिलू, काय झालं गो? बाळाचे कान टोचले?
नाही गो बाई, झालं गो बाय आ
हा, काय केलं?
का ना टोचले?
ओ नाही नाही
काय बाळा, का ना टोचायचे? अच्छा.
आ, नाही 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 नाही.
ए,
बाकी झालं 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 झालं. अरे नाही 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 पिलू नाही
काय झालं?
ना ना ना.
नाही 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 झालं ग झालं ग. नाही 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 झालं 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 झालं.
झालं
आय
ए, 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 ए. काय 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 पिल्लू
नाही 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 नाही.
झालं ना झालं.
झालं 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 चला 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 चला. ओ झालं झालं. ते माझ्याकडे. ओ बाई ओ बाई ओ बाई ओ बाई ओ नाही. मम्मी कुठे मम्मी कुठे? ओ ओ, ओ, ये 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 नाही ना ग नाही ग नाही ग नाही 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 नाही.
झालं.
तर पाहते इकडे इकडे.
हा, पाहतो.
मनी नाही नंतर.
म्हणे आता नको म्हणा, नंतर मग ते गदर हा ते हे करताय.
ओ बाई ओ ओ ओ ओ ओ ओ.
हम्म.
घ्या घरी गुंडाळून.
कोणाचं?
मी येते. मोठ्या म्हणे नटन ना बाळी घालायची म्हणीन मला.
ए पिलो, ए काय बाबू.
हे कुठे रे?
काय मम्मीने आणलं ना, एक दिवस पडला तर काय लावली मम्मी ते?
हळद आणि तेल बाई.
कुंकू लावते वाटतं ना लाल.
हम्म. अगं हळदीनं पाणी धरीत नाही ना.
आणि ते लहानपणी कुडकुड असल्या कुंकू लावून यायचं पोरी.
मनाच्या पोरी लाल चौकच करून यायच्या बाई. हे टाक भाजीला होते आपल्याला.
सोयाबीनचं ते असतं, भाजी बनवली.
भाजी टाकता येते, ते काय होत नाही. हळद आणि ते काय पाण्यात टाकून द्यायचं.
दे माझ्याकडे.
हे असं ठेवायचं त्याच्यातच गरम करतो.
त्याने एवढं फिट्ट पकडलं मग मला गाडीवर, लय फिट्ट पकडलं त्यानं.
टाक ना बाई, झोळीतच टाक आता आला.
जुळीत टाकायचं माझ्या बाबूला.
हो, झोक्यातच टाकावा.
आता लय आरडणार, रात्री लय आरडणार ते पा.
औषध देत राहू, ठणकत यायचं नाही त्याला.
कशा म्हणून खायला जातं बाबू? इथं तोंडावर तर बाराच वाजले होते.
ते दहा दहा बारा दिवसातच असते का तेव्हा
हिचे आणखी बाराच वाजले, आणखी हीच घाबरेले. हा.
बरं आहे बाई.
त्या त्याच्या इथं पण लय भारी भारी डिझाईन मम्मी. कानातले लय भारी. झुंबर ते म्हणते का याच्यापेक्षा ते वजनदार आहे. मग किती आहे?
पैसा.
म्हणून म्हणलं विचार विचारायला थोडे पैसे लागत आहे, थोडे म्हणणार आहे.
सोनच भेटत नाही काही दिवसाला घालायला.
हम्म.
इथं अंधार पडतोय सर मग.
कसली का?
झोपेले झोपेले माय.
झोप आली त्याला.
हम्म.
हात बांधे, हात बांधे.
म्हणते ना. <laughs> फुलतोय. <laughs> लय रडला.
काय केलं हे असं म्हणजे हे काय केलं?
हम्म. लय फुलला तू लय.